नमस्कार, ज्योती किचन स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेजला तोडीस तोड असा एक चमचमीत पदार्थ बघणार आहोत. करायला एकदम सोपा आहे, झटपट तयार होतो. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया.
उन्हाळा सुरू झाला आहे. मी बाजारात गेले होते, मला तिथे कच्चा कोवळा फणस मिळाला, म्हणून मी आज तुमच्याबरोबर कच्च्या कोवळ्या fansachi bhaji शेअर करणार आहे, जी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी लागते. तर इथे मी अर्धा किलो इतका कच्चा कोवळा फणस घेतलेला आहे, जो मी कट करून आणलेला आहे बाजारातून. तुम्हाला जर अख्खा फणस घ्यायचा असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, कारण आमच्या घरी खाणारी माणसं दोनच आहेत, त्यामुळे मी अर्धा किलो फणस आणलेला आहे. आता हा फणस तुम्हाला थोडासा काळपट दिसत असेल, कारण हा जेव्हा आपण कट करून घेतला तेव्हा त्याचं चीक बाहेर आलं होतं, त्यामुळे हा थोडासा काळा दिसत आहे. आणि हाताला थोडंसं इथे मला चीकसुद्धा लागत आहे, म्हणून मी हाताला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता हा फणस मी कट करून घेणार आहे. तर कट करण्यासाठी इथे चाकूचा वापर करतोय आपण. तर चाकूलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चाकूला त्याचा चिकट भाग चिटकणार नाही. आणि चाकूच्या मदतीने इथे मी वरती जो चीक आहे तो अशा पद्धतीने काढून घेत आहे, बघू शकता इथे. आता आपण फणस कट करून घेणार आहोत. तर इथे मी फणसाचे दोन भाग करून घेते. इथे चाकू आपल्याला धारदारच वापरायचा आहे, जेणेकरून फणस आपला अगदी व्यवस्थित कट होईल. इथे दोन भाग करून घेतले. आता याचे मी आणखीन दोन भाग करून घेते. तुम्ही जर अख्खा फणस घेत असाल तर त्याला कट करत असताना धारदार चाकूचा वापर करा. तर आता फणसाचा जो वरचा काटेरी भाग असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे चाकूच्याच मदतीने मी तो भाग कट करून घेते. तुम्हाला जर असं कट करायचं नसेल तर तुम्ही शिजवल्यानंतर त्याचा वरचा भाग तो काढू शकता. आता इथे या दुसऱ्या चाकूला थोडीशी धार होती, म्हणून मी त्यानेच हा वरचा भाग कट करून घेते, कारण तो मोठा चाकू होता, त्याला थोडंसं धार कमी होती. तर आता हा फणस मी कट करून घेतलेला आहे, इथे बघू शकता. आता फणसाचा जो मधला भाग असतो तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे, त्यामध्ये इतकी काही टेस्ट नसते. तर इथे बिया पण तुम्हाला दिसत आहेत फणसाच्या, त्या कोवळ्या आहेत, त्या बिया खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागतात. आता हे फणसाचे चार भाग आहेत, त्याचे आपल्याला एकदम छोटे छोटे तुम्हाला हवे तसे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे थोडे मी मीडियम साईजचे याचे भाग कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. fansachi bhaji ना खायला अतिशय टेस्टी लागते, थोडीशी वेगळी टेस्ट लागते. थोडंसं जिभेला काहीतरी चटपटीत आणि वेगळं काहीतरी खायचं असेल तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता इथे सर्व फणस मी कट करून घेतलेला आहे. फणस आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता या फणसाला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण बाजारातून आणताना काही ना काहीतरी याला कचरा चिटकलेला असतो.
इथे मी पाण्याने हा फणस स्वच्छ धुवून घेत आहे. त्यानंतर इथे मी एक छोटा कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये फणसाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला हा फणस शिजेल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास इतकं पाणी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसवरती ठेवून याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये हा फणस आरामात शिजला होता. तर इथे आता आपण fansachi bhaji बनवणार आहोत, त्यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक मोठ्या साईजचा टमाटरसुद्धा घेतलेला आहे. एकदम बारीक आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता टमाटर आणि कांदा मी अगदी बारीक असं कट करून घेत आहे. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले थोडे घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा धणे जिरे घेतले आहेत, 2 वेलची, 4-5 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि 7 ते 8 मिरे घेतले आहेत आणि 2 इथे मी सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण खडे मसाले अगदी व्यवस्थित बारीक वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण आलं घालून घेणार आहोत आणि लसणाच्या एक 10-12 पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि हे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून. अगदी व्यवस्थित अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. ग्रेव्हीसाठी हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता बघा कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे. उघडून बघूयात आपला फणस शिजला आहे का. तर फणस हा अगदी परफेक्ट 3 शिट्ट्यांमध्ये शिजला होता, तुम्ही इथे बघू शकता. आता हा शिजलेला फणस आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे फणसाचे गर आणि पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे पाणी आहे ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये वापरता येईल. आता आपण फणसाच्या भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून दिली. त्यामध्ये इथे मी मोहरीचं तेल घालून घेते. मोहरीचं तेल वापरत असाल तर त्याला छान असं धूर सुटूपर्यंत आपल्याला तापवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जातो. तेल चांगलं तापल्यावर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला लालसर रंगावर येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. म्हणजे खडा मसाला आणि लसणाची जी पेस्ट होती ती यामध्ये घालून घेतली. पुन्हा एकदा हा मसाला छान असा भाजून घ्यायचा, चांगला तेल सुटूपर्यंत. इतक्याशाच मसाल्यांमुळे आपल्या ह्या फणसाच्या भाजीला अतिशय छान असा टेक्स्चर येणार आहे, छान ग्रेव्ही अशी ह्याची होणार आहे. बघा इथे मसाला तेल येऊपर्यंत चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले टमाटर घालून घेणार आहोत.
टमाटरसुद्धा छान पाणी सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आहे. टमाटर लगेचच सॉफ्ट होण्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण अगोदर फणस शिजवतानासुद्धा मीठ घातलं होतं. ते पाणी जर ग्रेव्हीमध्ये वापरणार असाल तर आपला जी fansachi bhaji आहे ती खारट होऊ शकते, त्यामुळे बेतानाच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं झाकण देऊन छान असे टमाटर भाजून घेतले, सॉफ्ट झालेले आहेत. छान असे चमच्याच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही छान होते. आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे. थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मी घरातला साठवणीचा मसाला घातला आहे. हे सर्व मसाले छान तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तेल सुटलं आहे, बघू शकता इथे. इथे मी थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे आणि छान असा मसाला पुन्हा एकदा भाजून घेणार आहे, म्हणजे याची रबरबीत अशी ग्रेव्ही तयार होईल. इथे तुम्ही बघू शकता आता छान अशी ही ग्रेव्ही तयार झाली. यामध्ये आपण फणस घालून घेणार आहोत. तर फणस अगदी परफेक्ट असा शिजला होता. आता हा फणस छान असा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण देऊन आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले फणसाच्या भाजीमध्ये उतरले जातील. इथे ही fansachi bhaji बनवायला अतिशय सोपी आहे, टेस्टीसुद्धा लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. आता bhaji तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान ग्रेव्ही झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान ही फणसाची चमचमीत bhaji सर्व करून घेऊ. चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा ही bhaji अतिशय टेस्टी लागते. बनवायला सुद्धा खूप सोपी आहे, अप्रतिम अशी चव आहे. तुम्ही सुद्धा ही bhaji एकदा करून बघा. कमेंट करून सांगा भाजीची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.